श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या भारतीय संस्कृतीत नवरात्रोत्सवाला अत्यंत मोठे स्थान आहे. देवीच्या उपासनेसाठी हा उत्सव प्रचंड भक्तिभावाने साजरा केला जातो. नवरात्राची सुरुवात घटस्थापनेने होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य, योग्य पद्धत, काही महत्त्वाचे मंत्र आणि या विधीचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य: नारळ, आंब्याची किंवा नागिनीची पाने, शेतातील पवित्र काळी माती, त्यालाच वावरी असे म्हणतात, सप्तधान्य, गंध, अक्षदा, हळद, कुंकू, तांदूळ, सुपारी, नाणी, पुष्पहार, धूप, दीप, नैवेद्य. विधीची तयारी: घरातील स्वच्छ पवित्र जागा निवडावी. शक्यतो ईशान्य दिशा किंवा देवघर उत्तम आहे. त्या ठिकाणी रांगोळी काढावी. चौरंगावर नवीन वस्त्र ठेवावे. स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावून ज्या ठिकाणी आपण घट बसवणार आहे त्या ठिकाणी हळदी कुंकू व्हावे. त्यावर परळ ठेवून त्यात हळदी कुंकू व्हावे. परळीत वावरी म्हणजेच पवित्र माती टाकावी. त्यात सप्तधान्य पेरावे. नागिनीच्या पानावर गणपती बाप्पाची स्थापना करावी. गणपतीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले व्हावीत. गणपतीची पूजा केल्यानंतर मातीच्या घटाला पंचरंगी नाडा बांधावा. त्याला हळदी कुंकवाची बोटे लावावीत. घटाची स्थापना करावी. घटामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यात गंध, पुष्प, अक्षत, सुपारी आणि नाणी ठेवावीत. त्या घटात 7 आंब्याची किंवा नागिनीची पाने ठेवावीत. त्यावर एका प्लेटमध्ये गहू किंवा तांदूळ भरून ठेवावे. नंतर 2 नागिनीची पाने ठेवावी आणि आपल्या कुलदेवीचा टाक अभिषेक करून ठेवावा. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष, श्रीसूक्त, पुरुषसूक्त म्हणावे. टाकाची पंचोपचार पूजा करावी. हा कलश म्हणजे देवीच्या शक्तीचे आव्हान होय. तो संपूर्ण विश्वातील ऊर्जा, मंगलमयता आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. आता 9 नागिनीच्या पानांची माळ घटाला घालावी. त्यानंतर तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने देवीची वटी भरावी. यानंतर देवीचं ध्यान करून नवार्णव मंत्रोच्चार करावा. नवार्णव मंत्र: ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. दीप प्रज्वलित करून अगरबत्ती, धूप दाखवावा. ऊद जाळावा. फुलं अर्पण करावी. नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना गायत्री मंत्र म्हणून 3 वेळेस नैवेद्याभोवती तुळशीच्या पानाने पाणी फिरावे आणि पाणी फिरवत असताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा असा मंत्र म्हणावा. त्यानंतर आरती करावी. अशा प्रकारे घटस्थापना पूर्ण होते. आता पाहूया घटस्थापनेचे महत्त्व.
कलश हे देवीचे प्रतीक आहे. त्यात पाणी भरल्यामुळे जीवनातील शुद्धता, ऊर्जा व शांतीचे दर्शन होते. सप्तधान्याचे अंकुरण हे फलप्राप्ती, नवचैतन्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. नवरात्रातील 9 दिवस देवीसमोर सकाळ संध्याकाळ पूजन करावं. दररोज 9 दिवस 9 वेगवेगळे फुले किंवा पाने याची माळ देवीला घालावी. तसेच दररोज एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. मित्रांनो, अशी आहे घटस्थापनेची संपूर्ण पद्धत व त्याचे महत्त्व. नवरात्राच्या या 9 दिवसामध्ये मनापासून देवीची उपासना केली तर घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नांदते. या नवरात्रात आपण सर्वांनी भक्तिभावाने घटस्थापना करून देवीच्या कृपेचा लाभ घ्यावा. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.